आज सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने सी I R portal, केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे निर्गमित केलेले सी I R पोर्टलवर रजिस्ट्री झालेले आहे. जेवढं गहाळ मोबाईल फोन्स होतं त्यापैकी दोनशे दोनशे एकतीस मोबाईल फोन आम्ही रिकवर केलेले आहेत आणि ते सर्व संबंधित जे व्यक्तीचे जे फोन मिसिंग झालं त्यांना बोलवून आज त्यांना सोपविण्याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. हे दोनशे एकतीस मोबाईल हँडसेटच्या टोटल किंमत आहे अंदाजे सेहेचाळीस लाख वीसशे वीस हजार रुपयाचे आहे. हे कामगिरी श्री कबाडे, श्रीमती पाटील आणि सर्व पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक ए सी पीस यांच्या मार्गदर्शनाखाली फील्डवर अंमलदार लोक आता दिवाळी सणात पण ते स्वतः बाहेर राज्यात, बाहेर जिल्ह्यात जाऊन हे सर्व संबंधित मोबाईल्स रिकवर करून आणलेलं आहे. या सर्वांना स सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने अभिनंदन करतो आणि उर्वरित आणखी एक दोनशे वीस मोबाईल फोन्स आहेत, तेही आम्हाला लोकेशन्स मिळालेले आहेत. त्याबद्दलही आता काम चालू आहे. लवकरात लवकर ते पण रिकवर होऊन संबंधित ओनर्सला परत देण्यात येईल.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.